कोणत्या चुका केल्यामुळं अर्धांगवायू किंवा Paralysis होतो? Paralysis किंवा अर्धांगवायू हा मृत्यूच्या पहिल्या 5 कारणापैकी एक महत्त्वाचं कारण आहे आणि ज्या व्यक्तीला हा होतो त्याचं आयुष्य जवळजवळ संपल्यासारखंच होऊन जातं. एका जागेवर पडून राहायची जर वेळ आली तर त्या माणसाला जिवंत असलं काय नसलं काय अशी अवस्था निर्माण होत असते. इतका हा गंभीर प्रॉब्लेम आहे आणि याचं प्रमाण वरचेवर वाढत आहे. म्हणून हे कशा प्रकारे टाळला पाहिजे? हे कसं असतं की जसं हार्ट अटॅक आहे, हृदयाचा जसा झटका म्हणतो आपण, ते आला तर हृदयाचं कारण होतं मृत्यूसाठी, परंतु याला ब्रेन अटॅक म्हणतात किंवा स्ट्रोक म्हणतात याला, की हा मेंदूकडचा अटॅक आहे, हा टाळता आला पाहिजे आणि कोणत्या चुका नाहीत केल्या पाहिजे हे आज आपण पाहूया. या चुका टाळता येण्यासारख्या आहेत, म्हणून त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि